तुलसी विवाह का साजरा करायचा, कसा करायचा हे सर्व या व्हिडिओमध्ये सांगितले. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तुलसी विवाह दोन हजार पंचवीस. तुलसी विवाह कार्तिक महिन्यातील एकादशीपासून पौर्णिमेपर्यंत तुळशी आणि विष्णू स्वरूप शाळीग्राम यांचा विवाह सोहळा साजरा केला जातो. हा विवाह बाळकृष्णाबरोबर केला जातो. तुळशीला पापनाशिनी मानले जाते आणि तिला घरातील कन्या म्हणून पूजा केली जाते. तुळशी विवाह हा तुळशी आणि भगवान विष्णू शाळीग्राम यांचा विवाह सोहळा आहे, जो देवउठणी एकादशीनंतर कार्तिक शुद्ध एकादशी कार्तिक पौर्णिमेपर्यंत केला जातो. या दिवशी तुळशीला नवीन वस्त्र नेसवतात, उसाची मांडव करतात आणि बाळकृष्ण व तुळशीमध्ये अंतरपाट धरून मंगलाष्टके म्हणून विवाह लावला जातो. हा विधी चातुर्मासाची समाप्ती दर्शवतो आणि अनेक शुभ कार्याची सुरुवात मानली जाते. आता हा विधी तुळशीला नवीन वस्त्र परिधान करून शालिग्राम मूर्तीसमोर मांडव उभा केला जातो. पवित्र विधीसाठी उसाची खोपटी वापरली जाते. तुळशीची पूजा करून विष्णूला जागे करण्यासाठी प्रार्थना केली जाते. बाळकृष्ण आणि तुळशी यांच्यामध्ये अंतरपाट धरून मंगलाष्टके म्हटली जातात. विवाह संपन्न झाल्यावर तुळशीचे कन्यादान केले जाते, आरती केली जाते. यानंतर मंत्रपुष्पाने आरती केली जाते. हा विधी तुळशी आणि विष्णू यांच्यातील प्रेमाचे प्रतीक आहे. देवउठणी एकादशीला देव झोपेतून जागे झाल्यावर हा उत्सव साजरा केला जातो. ज्या घरात विवाहयोग्य मुले आहेत त्यांच्यासाठी हा विवाह शुभ मानला जातो. तुळशी विवाहाने घरात सुख समृद्धी येते असे मानले जाते. या दिवसापासून शुभ कार्यांना सुरुवात करतात. तुळशी विवाह कार्तिक द्वादशीपासून देवउठणी एकादशीनंतर कार्तिक शुद्ध पौर्णिमेपर्यंत केला जातो. घरातीलच कन्या मानून घरातील तुळशी वृंदावनाची, तुळशीची रोपे असलेल्या कुंडीची गेरू आणि चुन्याने रंगोटी करतात, सजवतात. त्यावर बोर चिंच आवळा, कृष्णदेव सावळा असे लिहितात. बोर चिंच आवळा सीताफळ ठेवतात. कुटुंबातील कर्ता माणूस स्नान करून तुळशीची आणि कृष्णाची पूजा करतो.
पूजेचे उपचार समर्पण करून विष्णूला जागे करतात व त्यानंतर बाळकृष्ण व तुळशी या दोघांमध्ये अंतरपाट धरून मंगलाष्टिके म्हणून हा त्यांचा विवाह लावला जातो. तुळशीला वृंदाही म्हणतात, त्यावरून तुळशी वृंदावन असे म्हटले जाते. वृंदा हे तुळशीचेच एक नाव आहे, जिची एक पौराणिक प्रसिद्ध कथा आहे. वृंदा ही जालंधर नावाच्या राक्षसाची पत्नी होती आणि भगवान विष्णूने कपटाने तिचे सतीत्व भंग केले म्हणून तिने विष्णूला शाप दिला होता. घटनेच्या स्मरणार्थ तुळशी विवाह प्रथा सुरू झाली, ज्यात तुळशीचा विवाह विष्णूच्या शाळीग्राम रूपाशी लावला जातो. वृंदा ही कालनेमी दैत्याची कन्या होती आणि ती भगवान विष्णूची भक्त होती. तिचा विवाह जालंधर या राक्षसाशी झाला होता. जालंधर आपल्या पत्नीच्या पुण्याईमुळे अत्यंत पराक्रमी झाला होता. जालंधरचा पराक्रम थांबवण्यासाठी विष्णूने कपटाने वृंदाचे सतीत्व भंग केले. यामुळे संतापलेल्या वृंदेने विष्णूला शाप दिला की त्यांना स्त्रीचा वियोग सहन करावा लागेल आणि त्यांना मृत्यूलोकात जन्म घ्यावा लागेल. वृंदा सती झाल्यावर जिथे तिचे शरीर विसर्जित झाले तिथे तुळशीचे झाड उगवले. तेव्हा विष्णू म्हणाले की हे तुझ्या सतीत्वाचे फळ आहे. यानंतर वृंदाने रुक्मिणीचा आणि विष्णूने श्रीकृष्णाचा जन्म घेतला. त्यांच्या विवाहाच्या स्मरणार्थ तुळशी विवाह साजरा केला जातो.